नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. प्रेक्षक हो, आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं निधन झालं. त्यांना माता हिंगलाज टीव्ही News चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्वात धडाडीचे नेते म्हणून प्रचलित असलेले आणि दिवसाची सुरुवात पहाटे करून अवघ्या महाराष्ट्राला आदर्श घालून देणारे महाराष्ट्राचे दादा व्यक्तिमत्व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज 28 जानेवारी रोजी बारामतीमध्ये विमान अपघातात निधन झाले. त्यांच्या निधनाने अख्ख्या महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. विमानाला बारामतीत भीषण अपघात, उपमुख्यमंत्री अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने हा अपघात झाला. अजित पवारांसह 6 जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. अजित पवार हे मुंबईहून एका नियोजित कार्यक्रमासाठी बारामतीला येत होते. बारामती विमानतळावर विमान उतरवत असताना वैमानिकाचे नियंत्रण सुटले आणि विमान धावपट्टीवर वेगाने आदळले. या दुर्घटनेत अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पाण्याचा प्रश्न पेटताना धुळेकरांनी कित्येकदा आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तरीही पाणी प्रश्नावर Dhule मनपाचा पाणीपुरवठा विभाग बेफिकीरच असल्याचं पाहायला मिळतंय. पाणी प्रश्नाची दखल मनपा प्रशासनाने घ्यावी अशी मागणी धुळेकरांतर्फे केली जात आहे. Dhule शहरात पाण्याचा प्रश्न हा नित्याचाच झाला आहे, कारण शहरातील असे काही भाग आहेत त्या भागांमध्ये पाण्याच्या पाईपलाईनला छोट्या मोठ्या गळत्या लागल्याने अक्षरशः रस्ते धुवून उठत आहेत. या समस्येमुळे परिसरातील रहिवाशांना पाण्याचा तुटवडा भासत असतो. दिवसेंदिवस उद्भवत असलेल्या या समस्येमुळे कित्येकदा नागरिकांतर्फे पाठपुरावा केला जात आहे. तसेच सामाजिक व राजकीय संघटना रस्त्यावर उतरून संबंधित पाणीपुरवठा विभागाचे लक्ष वेधण्यात आले आहे. मात्र या प्रश्नावर संबंधित विभाग बेफिकीरच असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या तर Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चितोड नाक्यावरील 28 नंबर शाळेजवळील पिण्याच्या पाईपलाईनला भली मोठी गळती लागल्याने हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होताना दिसत आहे. गर्दीचा प्रेशर मोठा असल्याने अक्षरशः रस्त्यावरून महापूर चालत आहे. Dhule महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागामार्फत पाण्याची साठवणूक व्हावी यासाठी नवीन टाक्यांची उभारणी करण्यात आली आहे.
मात्र या टाक्या पाण्याने ओव्हरफ्लो होत असल्याने पाईपलाईनला गळतीचे स्वरूप प्राप्त होते. त्यामुळे हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत असते व परिसरातील रहिवाशांना पाणी समस्येला सामोरे जावे लागत असते. त्यामुळे संबंधित मनपा प्रशासनाने या समस्येची तात्काळ दखल घेऊन गळतीची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी येथील रहिवासी करतायत. सुनील गवळी, सहसंपादक.
शेतीपंपासाठी दिवसा किमान 8 तास सुरळीत वीज पुरवठा मिळावा या प्रमुख मागणीसाठी साक्री तालुक्यातील सामोडे येथील शेतकरी आदी राजकीय पक्षाचे पदाधिकारी व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा नेला होता. वीज पुरवठ्यात कोणतीही ठोस सुधारणा न झाल्याने शेतकऱ्यांनी हे आंदोलन केले होते.
सामोडे परिसरातील शेतीपंपासाठी दिवसा किमान 8 तास सुरळीत वीज पुरवठा मिळावा या प्रमुख मागणीसाठी सामोडे येथील शेतकरी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढला. संबंधित अधिकाऱ्यांनी यापूर्वी अनेकदा आश्वासने दिली असतानाही वीज पुरवठ्यात कोणतीही ठोस सुधारणा न झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी हे आंदोलन केले. गेल्या 2-3 वर्षापासून सामोडे परिसरातील शेतकऱ्यांना अनियमित वीज पुरवठ्याचा मोठा फटका बसत आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी धाडणे सबस्टेशनचे काम पूर्ण झाल्यावर वीज पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासन दिले होते. मात्र धाडणे सबस्टेशन कार्यान्वित होऊन ही शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. सध्या 8 तासाऐवजी केवळ 6 तास वीज पुरवठा केला जात असून त्या 7 तासांपैकी फक्त 2 तास वीज सुरळीत असते. उर्वरित 4 तास सतत ट्रिपिंग होत असल्याने पिकांना वेळेवर पाणी देता येत नाही. त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान वाढत आहे. रात्री वीज पुरवठा दिला जात असल्याने शेतकऱ्यांना बिबट्या व इतर वन्य प्राण्यांच्या भीतीत जीव धोक्यात घालून रात्री व पहाटे शेतात जावे लागत आहे. कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून दिवसा सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत 8 तास थ्री फेज वीज पुरवठा देण्यात यावा अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
5 दिवसांचा आठवडा करावा या प्रमुख मागणीसाठी धुळ्यात UFBU संघटनेतर्फे एक दिवसाचे लाक्षणिक संपाचे हत्यार उपसण्यात आले होते.
Dhule शहरात UFBU या संघटनेच्या नेतृत्वात अग्रणी बँकेसमोर एकत्र येत कर्मचाऱ्यांनी निदर्शने केलीत. तसेच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. देशभरातील 9 संघटना संपात सहभागी झाल्या असून 10,000 बँक कर्मचारी संपात उतरले आहेत. संपामुळे बँकांचे हजारो कोटींचे नुकसान झाले. हा संप 100% यशस्वी झाल्याचा विश्वास यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या आंदोलनात UFBUचे अध्यक्ष संजय गिरासे, रविप्रसाद पांडे, ज्ञानेश्वर ठाकूर, तेजपाल सोनवणे, अमित सोनवणे, राजेंद्र चव्हाण आदींसह बँक कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Dhule महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदांच्या निवडीसाठी 6 फेब्रुवारी 2026 रोजी महापालिका सभागृहात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी या संदर्भातील अधिकृत निर्देश दिले आहेत.
जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांची पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील तरतुदीनुसार महापौर आणि उपमहापौर निवडीच्या प्रक्रियेसाठी विभागीय आयुक्त किंवा त्यांचा प्रतिनिधी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहणे अनिवार्य असते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांची या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे.
हा जो 5 डेज बँकिंगसाठी जो डिमांड आहे आमची, त्याच्यासाठी संप होता. गेल्या 2 वर्षापासून गव्हर्नमेंटकडे 5 डेज बँकिंगची मंजुरी झालेली आहे, पण अजूनपर्यंत याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही आहे. त्याच्यासाठी आज आम्हाला जो संप करायची आम्हाला हौस नव्हती, पण गव्हर्नमेंटने जो डिले केला आहे याच्यामुळे आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागलं आहे. आणि सगळे आमचे बँकर बंधू आज आमच्या या संघामध्ये उपस्थित राहिलेले आहे आणि मोठ्या प्रमाणे महाराष्ट्र भारतात हा जो संप आहे आमचा, हा मोठ्या प्रमाणे होत आहे.
या संपामध्ये कोण कोण उपस्थित आहेत मान्यवर?
बँकेमध्ये 9 संघटना आहेत. बँका सगळ्या भारत देशामध्ये 9 संघटना आहेत.
याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.